मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना कडक शब्दात या सूचना केल्या. आषाढी वारी यशस्वी करण्यासाठी सर्व विभागांनी समन्वयानं प्रयत्न करण्याचे निर्देश मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिले. मुंबईमध्ये सह्याद्री अतिथीगृह इथे आषाढी एकादशी वारीच्या अनुषंगानं पूर्वतयारी आढावा बैठकीत मुख्यमंत्री बोलत होते. उपमुख्यमंत्री आणि नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे तसंच मानाच्या 10 दिंड्यांचे प्रमुख प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. पुण्याच्या प्रभारी विभागीय आयुक्त कविता द्विवेदी यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे वारीच्या तयारीची माहिती सादरीकरणातून दिली. यावर्षी पावसाचं आगमन लवकर झालं असून त्या दृष्टीनं सर्व मानाच्या पालख्यांना आणि वारकऱ्यांसाठी पाणी, आरोग्य सुविधा, फिरती शौचालयं आणि पोलीस बंदोबस्तासाठी सर्व विभागांच्या अधिकाऱ्यांनी योग्य नियोजन करण्याचं आवाहन यावेळी मुख्यमंत्र्यांनी केलं. राज्यात सध्या निर्माण झालेल्या आपत्तीच्या परिस्थितीत मदत आणि बचाव कार्यासाठी विविध